श्रीमती अनुताई यांचं आत्ताच आपण भाषण ऐकलं. त्यांची पार्श्वभूमी फारशी सांगितली गेली नाही. पुण्यामध्ये औद्योगिक क्षेत्रामध्ये जे अत्यंत यशस्वी कारखाने आहेत त्याच्यामध्ये थर्मॅक्स या कंपनीचा उल्लेख केला जातो आणि जी कंपनी सुरू करण्याच्यामध्ये अनुताईंचा हात होता. नंतरच्या काळामध्ये ती वाढेल कशी आणि त्याचं उत्पादन देशात आणि देशाच्या बाहेर कसं जाईल हे करण्याच्यासाठी त्यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. त्याच्यामध्ये त्यांना यशही आलं. शून्यातनं सुरू केलेला कारखाना आज 15,000 कोटीचा व्यवहार करतो आणि एवढा मोठा व्यवहार, हजारो लोकांच्या हाताला काम, हे कर्तृत्व अनुताईंनी दाखवलं. आणि म्हणून देशाच्या पार्लमेंटमध्ये, राज्यसभेमध्ये राष्ट्रपतीच्या वतीनं काही उत्तम काम केलेल्या व्यक्तींना राज्यसभेमध्ये घेतलं जातं, त्याच्यामध्ये अनुताईंना घेतलं होतं. 6 वर्षे अनुताई खासदार म्हणून काम करत होत्या. त्या काळात मी त्यांच्यावर होतो, पण आमच्या सभागृहामध्ये अनुताई बोलणार आहेत म्हणल्याच्या नंतर जवळपास 100% हजेरी असायची आणि अत्यंत शांतपणे त्यांचे विचार लोक ऐकून घ्यायचे. आणि त्याचं कारण विविध क्षेत्रातलं त्यांचं ज्ञान. आणि मला आनंद आहे की आज या सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना या ठिकाणी निमंत्रित केलं, त्यांचे विचार ऐकण्याची संधी मिळाली.
आज हा सोहळा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या कर्तृत्व दाखवलेल्या, यशस्वी झालेल्या, संकटावर मात करून पुढे गेलेल्या आपल्या भगिनींचा हा सन्मान आहे. हा यशस्विनीचा सन्मान अतिशय महत्त्वाचा सन्मान आहे आणि त्याच्यामध्ये ज्यांची निवड झाली त्याचे अनेक सरकारी त्यांच्या क्षेत्रामध्ये काम करत असतात, पण त्यांच्या कामाची किंवा कर्तृत्वाची नोंद ही समाजामध्ये फारशी नसते. यशवंतराव प्रतिष्ठानच्या वतीनं हे काम हातीमध्ये घेतलं, त्यांची निवड केली, त्यांचा सन्मान केला, त्याबद्दल जे सगळे आयोजक आहेत त्यांना मी धन्यवाद देतो. मी नेहमी सांगत असे की कर्तृत्वाचा मक्ता फक्त पुरुषाकडे नसतो, संधी देण्याची आवश्यकता आहे. आणि त्या संबंधीची आजची समाजाची जी स्थिती आहे त्याची अस्वस्थता माझ्या मनामध्ये त्या काळात अनेकदा असायची. मला दिसायचं की अनेक भगिनी आहेत, उत्तम काम करत आहेत, पण भगिनी आहेत, महिला आहेत म्हणून त्यांना संधी मिळत नाही. कर्तृत्व स्त्रियासुद्धा अतिशय दाखवतात हे खरं सांगायची आता काही आवश्यकता नाही. माझ्या पुढचं जर उदाहरण द्यायचं झालं तर मी कधी बोललो असेल, माझं शिक्षण लहानशा गावात झालं, काट्याची वाडी. आणि त्या काट्याच्या वाडीमध्ये पाचवीपर्यंतची शाळा होती. पाचवीपर्यंत शिक्षण मी घेतलं, नंतर बारामतीला आलो आणि नंतरचं शिक्षण घ्यायला पुण्यामध्ये आलो. माझं घर फार मोठं घर होतं. आम्ही 7 भाऊ आणि 4 बहिणी, आणि आम्हा सगळ्यांना आमच्या घरात पहिली शिकलेली व्यक्ती ही माझे सगळ्यात वरिष्ठ बंधू ते होते. आणि हे सर्व शिक्षणाचे दरवाजे आम्हा सगळ्यांना उघडले ते आमच्या आईने.
आई काटेचावडीला शेती बघायची. वरचं शिक्षण घेण्याच्यासाठी पुण्यामध्ये येऊन त्यांनी एक खोली घेतली आणि तिथं आम्हा 5 जणांना ठेवलं. रोज सकाळी स्वयंपाक करून डबा तयार करायचा आणि 7 वाजायच्या एसटीने तो पुण्यात येईल याची व्यवस्था करायची. स्वारगेटच्या ST स्टँडवर मी जाऊन तो डबा आणायचा आणि नंतर आम्ही शिकत होतो ते 5 जणांचं जेवण हे तिथं व्हायचं. आणि एखाद्या दिवशी जर एसटीचा घोटाळा झाला, संप असला, तर त्या दिवशी डबा यायचा नाही. पण हे सगळं काम केलं आईने आणि तिचं लक्ष असायचं की आम्ही नक्की अभ्यास करतो का काय. आणि म्हणून मधनं ती इथे येत असे, आमच्या कॉलेजमध्ये जात असे आणि आमच्या प्राध्यापकांना विचारत असे की चिरंजीव नक्की काय करतात. आणि त्यामुळे साहजिकच तिचा एक दरारा आम्हा सगळ्यांच्यावर होता. शिक्षण घरामध्ये नव्हतं, पण तिने सगळ्यांना शिकवलं. माझे थोरले बंधू हयात नाही आहेत, पण ते लॉ कॉलेजचे झाले, कायद्याचे वकील झाले उत्तम. नंबर 2चे कृषी खात्यामध्ये पदवीधर झाले, अप्पासाहेब पवार म्हणून त्यांचा लौकिक होता. नंबर 3चे अजितचे वडील ते शेती करत होते. नंबर 4 जे होते त्यांना इथं इंजिनियर व्हायची इच्छा होती, पण प्रवेश मिळाला नाही. मग तहसीलदार कचेरीत कारकून म्हणून काम केलं, पैसे मिळवले आणि इंग्लंडला गेले. तिथं नोकरी करून शिकले आणि शिकून आल्याच्या नंतर इथं स्वतःची इंडस्ट्री उभी केली. त्यानंतर जे होते ते आता इंग्लंडलाच असतात. इथं आर्किटेक्ट झाले, इंग्लंडला गेले, टाउन प्लॅनिंगचं वरिष्ठ शिक्षण त्यांनी घेतलं. त्यांची पत्नी इंग्लिश आहे आणि ते सगळे तिथं राहतात. आज या सगळ्यांना शिकवलं, मला शिकवलं, माझ्या धाकट्या बहिणींना शिकवलं आणि सगळ्यांना पदवीधर केलं ते आईने केलं. हे शिक्षण आईने दिलं. लक्ष आमच्या आईचं होतं त्याच्यामध्ये. आणि त्यामुळं सबंध घर कसं सुधारू शकतं, एखादी स्त्री तिच्या हातामध्ये सगळी जबाबदारी दिल्यानंतर त्याचं अतिशय उत्तम उदाहरण माझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये हे होतं. राजकारणात माझ्या आईची विचारधारा वेगळी होती, ती डाव्या विचाराची होती.
शेतकरी कामगार पक्ष त्या काळात महत्त्वाचा पक्ष होता आणि त्या विचारात ती होती. त्या विचारात असताना मी कॉलेज असताना माझं सगळं लक्ष हे गांधी नेहरूंच्या विचारावर होतं. यशवंतराव चव्हाणांचा आदर्श माझ्या पुढे होता आणि त्यामुळं मी काँग्रेसमध्ये कामाला लागलो आणि आईची विचारधारा दुसरी. 67 साली कॉलेज संपल्याच्या नंतर माझ्याकडं विधानसभेला उभं राहण्याची सूचना आली तर आईला मी विचारायला गेलो, तुझं काय मत आहे? त्यांनी सांगितलं की तुझा माझा विचार राजकीयदृष्ट्या वेगळा आहे, पण तुला तुझा निर्णय घ्यायचा अधिकार आहे आणि तू तुझा निर्णय घे, त्याच्यात मी कधी आडवी येणार नाही. आणि त्याप्रमाणे मी निर्णय घेतला, तिने प्रोत्साहन केलं आणि वयाच्या 26व्या वर्षी महाराष्ट्राच्या विधानसभेत मी निवडून गेलो. या सगळ्याला खरं प्रोत्साहन कोणी दिलं असेल तर आईने दिलं. आम्हा सगळ्या भावांना वेगवेगळ्या क्षेत्रात जे यश संपादन करता आलं त्याच्या पाठीमागची आई. आणि त्याची एकच गंमत म्हणून माहिती सांगतो की आम्हा 7 भावांच्यामध्ये 3 व्यक्तींना पद्मश्री, पद्मविभूषण आणि पद्मभूषण मिळाले. माझे धाकटे वडील बंधू अप्पासाहेब पवार त्यांनी शेतीच्या क्षेत्रात जे काम केलं त्याच्यासाठी त्यांना पद्मश्री मिळाली. त्यावेळी मी सरकारमध्ये नव्हतो. त्याच्यानंतर माझे धाकटे भाऊ प्रतापराव पवार सकाळचे चेअरमन आहेत, त्यांना पद्मश्री मिळाले. त्याही वेळेला मी सत्तेमध्ये नव्हतो आणि मला पद्मश्री पद्मविभूषण हे पद ज्यावेळी मिळालं त्यावेळी नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होते. पण सांगायचं औत्सुक्य हे की एका कुटुंबातील एका मातीच्या 3 मुलांना पद्मश्री किंवा पद्मविभूषण देतं, याचा अर्थ त्या आईचे संस्कार किती चांगले असतील, तिची शिकवण किती चांगली असेल, हेच त्याचं उदाहरण आहे. आणि त्यामुळं माझा आग्रह नेहमी हा असायचा की स्त्रियांच्याकडं, भगिनींच्याकडं अधिक अधिकार द्यायला हवे. हे जे धोरण आहे, हे धोरण याचा विचार मी फार दिवस करत होतो. मी 2-3दा मुख्यमंत्री झालो, 4दा झालो. त्याच्या दुसऱ्या वेळेला मी हा विचार केला की हे धोरण ठरवायचं.
मग काय करता येईल? मुख्यमंत्र्यांच्याकडे खाती असतात. एक खातं जनरल ॲडमिनिस्ट्रेशन, एक गृह खातं. जनरली ही दोन खाती मुख्यमंत्र्यांच्याकडे असतात. अजित निंबाळकर चीफ सेक्रेटरी होते आणि त्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टीची अधिक माहिती. मी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर मी सांगून टाकलं, माझ्याकडे गृह खातं ठेवू नका. मुख्य सचिव, गृह सचिव बघायला लागले डोळे फाडून की गृह खातं नाकारणारा मुख्यमंत्री म्हणजे काय? ठीक आहे, म्हणजे काय, कोणतं खातं आहे तिथं? मी मला विमेन अँड चाइल्ड, महिला आणि बालकल्याण हे खातं मला द्यायचं. आणि मग माझ्याकडे GAD आणि महिला आणि बालकल्याण हे मी खातं घेतलं. आणि महिलांचं खातं घेण्याच्या म्हणजे माझ्या मनात एक विचार होता की या राज्याला महिलांच्या संबंधीची एक नीती स्वतंत्र असली पाहिजे आणि त्याची आखणी करायचा मी निर्णय घेतला. आणि ते करायचा निर्णय घेतल्याच्या नंतर प्रथम या विभागाला सचिवाची नेमणूक करायची होती. ती मी चंद्रा अय्यंगार नावाच्या एक भगिनी त्या माझ्या या खात्याचे सचिव होते. आणि मला एक गोष्ट सांगायला आनंद होतो की चंद्राने या कामात खूप अभ्यास केला. त्यांनी महिलांच्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत महाराष्ट्रातल्या, अशा जवळपास 25 ते 30 संस्थांशी माझ्याशी विचारविनिमय चर्चेची संधी दिली. आणि या सगळ्या वाटाघाटीतून, चर्चेतून महिला धोरणाची निर्मिती झाली. आणि ती झाल्याच्या नंतर त्यावेळचे देशाचे राष्ट्रपती के नारायण यांना आम्ही निमंत्रित केलं आणि हे धोरण महाराष्ट्राच्या समोर मांडलं. मला आनंद आहे की हे धोरण मांडल्याच्या नंतर हे धोरण महाराष्ट्रापुरतं सीमित राहिले नाही, ते देश पातळीसुद्धा गेलं, देशाच्या पातळीसुद्धा हे झाले. आज ही सगळी नीती त्याच्यामधून ठरली गेली. पहिलं धोरण आम्ही लोकांनी केलं, त्याच्यानंतर दुसरं, तिसरं, चौथं. पण पहिल्या धोरणामध्ये एक आम्ही लिहून ठेवलेलं होतं की दर 5 वर्षांनी त्याचा आढावा घ्यायचा. आणि हा आढावा घेताना त्या क्षेत्रात काम करणाऱ्या भगिनी त्यांना निमंत्रित करून त्यांच्या पुढं हा सगळा धोरणाचा भाग ठेवून, मसुदा ठेवून काय सुधारणा करण्याची गरज आहे, काय अनुभव आहेत याचा विचार त्यांच्याकडून घ्यायचा आणि जिथं शक्य असेल तिथं सुधारणा करायच्या. या पद्धतीनं पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं धोरण हे सतत बदलत गेलं, त्याच्यात सुधारणा झाल्या आणि त्याला धरून शासकीय निर्णयसुद्धा घेतले पाहिजे, त्याची काळजी आम्ही घेतली. आता साधी गोष्ट आहे की ज्याचा उल्लेख आता मगाशी केला गेला प्रेझेंटेशनमध्ये की पतीच्या प्रॉपर्टीमध्ये पत्नीचा सुद्धा अधिकार हा असला पाहिजे. निर्णय आम्ही घेतला मंत्रिमंडळामध्ये. विधानसभेमध्ये कायदा करायचा प्रस्ताव मांडला, चर्चा झाली, माझ्यासोबत चर्चा झाली. 6, 6:30 वाजले. मी सांगितलं पक्षाच्या लोकांना की हे बिल मंजूर झाल्याशिवाय हाऊस बंद करायचं नाही. आणि मी काही दुसऱ्या कामाच्यासाठी निघून आलो. माझ्याकडे दुसऱ्या बैठका होत्या. संध्याकाळची 6 वाजून गेले होते. 6, 7, 8 वाजले तरी चर्चा होतच होती. 8, 8:30 आमच्या संसदीय खात्याचे जे मंत्री आहेत त्यांचा मला फोन आला की साहेब, आपल्याच पक्षाचे लोक काही मान्य करत नाही. म्हणजे झालं काय? नाही म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की बापाच्या प्रॉपर्टीत मुलीला संधी दिली तर उद्याच्याला घरामध्ये मतभेद होती, बहीण भावांचे संबंध हे खराब होती आणि म्हणून हे नको असं सगळे म्हणतात. म्हणजे कोण म्हणतात? त्यांनी एक 10 आमदारांचं नाव दिलं. म्हणजे या 10 जणांना घेऊन वर्षावर या, माझ्या बंगल्यावर या. त्या 10 जणांना घेऊन ते माझ्याकडे आले. मी म्हणलं, का तुमचा विरोध आहे? नाही म्हणजे आमचे कौटुंबिक संबंध बिघडतील. जी प्रॉपर्टी मुलाला जाणार आहे त्याच्यात उद्या बहीण वाटेकरी झाली, उद्या तिचं लग्न झालं, घर वेगळं असणार आहे आणि त्यामुळं आपल्या घरात दुसरे लोक शिरतील प्रॉपर्टीमध्ये आणि त्यामुळे कारण नसताना मतभेद वाढतील, नाती बिघडतील आणि म्हणून हे नको. मी त्यांना सहज विचारलं की तुम्हाला मुली किती, मुलं किती? त्यांना नाही, मला 3 मुलगी आहेत. म्हणजे मुलगी? म्हणजे नाही. म्हणजे तुमच्या मुलांचं लग्न झालं तर सुना घरात येतील? हो म्हणजे येतील. उद्या साहेब सुना बापाच्या प्रॉपर्टीचा काही हिस्सा घेऊन आलं तर चालेल का? मला काय हरकत आहे? म्हणजे आनंदाने चालेल.
म्हणजे मग तुम्ही विरोध कशासाठी करता? आणि शेवटी त्यांनी मान्य केलं आणि तो कायदा महाराष्ट्रात झाला, तो कायदा देशाच्या पातळीवर झाला. अशा कितीतरी गोष्टी आहेत की कर्तृत्व दाखवायची संधी मिळाल्याच्या नंतर महिला कुठल्याही क्षेत्रामध्ये मागं राहत नाही. आणखीन एक महत्त्वाचा निर्णय म्हणजे मी नेहमी स्वतःचा ज्यावेळी विचार करतो की अनेक धोरणं मी ठरवली, अनेक निर्णय मी घेतले, कोणते दोन निर्णय तुमच्या मनात कायमचे राहिले? तर माझ्या मनात महिलांच्या संबंधीचं आरक्षण हा एक निर्णय, महिलांचं धोरण हा एक निर्णय. आणि दुसरं म्हणजे देशाचं संरक्षण खात्याचं काम माझ्याकडे आल्याच्या नंतर एक दिवशी एक पद्धत असते आपल्याकडे, दर सोमवारी सकाळी 9 वाजता संरक्षण मंत्र्याच्या ऑफिसमध्ये आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्स याचे जे प्रमुख आहेत त्यांची बैठक असते, दर सोमवारी असते. आणि एकंदर देशाची स्थिती, पाकिस्तानच्या बाजूवर काय चालले, चीनच्या बाजूवर काय चालले, श्रीलंकेच्या बाजूवर काय चालले, या सगळ्या गोष्टीचा एक आढावा घेतात. आणि काही सूचना असल्या तर सूचना ते करतात किंवा मुख्यमंत्री करतात. एका बैठकीमध्ये मी सूचना अशी केली की पाश्चिमात्य देशांच्यामध्ये आणि आशिया खंडाच्या सुद्धा काही देशामध्ये लष्करामध्ये, नेव्हीमध्ये, हवाई दलामध्ये मुली दिसतात, आपल्याकडे का नाही? त्याच्यामध्ये शक्य नाही. काम कठीण असतं, शारीरिकदृष्ट्या तणाव असतो, संघर्षही खूप असतो आणि म्हणून हे शक्य नाही. म्हणजे जगातल्या अनेक देशात आहे तर आपल्याकडे काय शक्य नाही? म्हणजे शक्य नाही. म्हणजे असं नाही चालणार, तुम्ही विचार करा, एक महिन्याने पुन्हा बसू या प्रश्न. एक महिन्याने पुन्हा बसलो, तिघही आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तिघांनी नाही म्हणून सांगितलं. पुन्हा मी एक महिना सांगितलं की आणखीन एक महिना विचार करा, बाहेरच्या देशाचा अभ्यास करा. आणि नंतरच्या मीटिंगमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं हे शक्य नाही. त्यांना शेवटी सांगितलं ठीक आहे, तुम्ही तुमचं मत दिलं, निर्णय घ्यायचा अधिकार लोकांनी मला दिला आणि माझा निर्णय हा आहे की आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या तिन्ही दलामध्ये 11% मुली राहतील, त्यांच्यासाठी स्वतंत्र प्रशिक्षणाची व्यवस्था करणारा प्रस्ताव माझ्याकडे सादर करा. तो झाला आणि मान्य झाला. त्याची गमतीची गोष्ट अशी आहे की एक दिवशी मी त्या खात्यातनं नंतर मी महाराष्ट्रात आलो आणि दिल्लीवरनं मुंबईला येत असताना माझ्या शेजारी हवाई दलाचे निवृत्त झालेले प्रमुख होते आणि ते त्या आठवड्यातच निवृत्त झाले होते. दोघांची सीट विमानात शेजारी शेजारी होती. मी त्यांना सहज विचारलं, तुमचा काय अनुभव आहे आता मुलींच्याबद्दल? त्यांनी सांगितलं की आम्ही विरोध केला पण अनुभव वेगळा आहे. म्हणजे काय अनुभव आहे? त्यांचे हवाई दलाचे प्रमुख होते आणि आपल्या देशामध्ये विमानांच्या अपघाताची टक्केवारी इतर देशाच्या पेक्षा थोडी जास्त आहे आणि नेहमी याच्यावर चर्चा होत असते. त्यांना मी सहज विचारलं, तुमचा अनुभव काय? त्यांनी आम्ही तुम्हाला विरोध केला पण मुली पायलट झाल्याच्या नंतर ॲक्सिडेंट रेट विमानाचा हा ड्रॉप झाला, कमी झाला आणि हे घडले सर. म्हणजे कशामुळे घडलं ते माहिती नाही, पण याच्यामुळे झालं आहे खरं आहे. मी त्यांना म्हणले की तुमच्या माहितीसाठी सांगतो की मुलींचं वैशिष्ट्य आहे की त्यांच्याकडे एखादं काम सोपवलं ते अत्यंत बारकाईने त्या करतात आणि त्यांच्याकडे जी कामं आहेत ती कामं अशी आहेत की ती बारकाई नसली तर त्याचा झळा त्यांना पोचतात. ते म्हणजे उदाहरणार्थ ती भाजी चिरायला बसली आणि भाजी चिरता चिरता तिचं लक्ष दुसरीकडे गेलं तर तिचं ओठ कदाचित कापलंही जाईल. त्यामुळे ती कधी असं लक्ष दुसरीकडे देत नाही त्यावेळेला. किंवा स्टोवर किंवा चुलीवर दूध किंवा दुधाचा पदार्थ ठेवला असेल तर ते न उतू जाईल इथपर्यंत तिचं लक्ष तिथं असतं आणि जर नाही लक्ष दिलं ते उतू गेल्याच्या नंतर तिचाच हात भाजेल हे तिला कळतं. आणि म्हणून कुठल्याही गोष्टीमध्ये बारकाईनं लक्ष देणं हे स्त्रीचं मुलीचं हा एक स्वभावाचा भाग असतो. आणि म्हणून तुमच्याकडून ॲक्सिडेंट होतात ते मी समजू शकतो, पण महिला पायलट हिच्याकडनं ॲक्सिडेंट होणार नाही, कारण दिलेल्या कामावर तिचं लक्ष असतं. काम सोडून इतरांचं लक्ष हे मुलींचं नसतं आणि त्यामुळे हे ॲक्सिडेंटचे रेट कमी झालेले. पण अनेक गोष्टी तशा आज गेल्या काही वर्षापासून हे धोरण आपण आखलं त्याचे परिणाम आज दिसत आहेत. पण एका गोष्टीची अस्वस्थता माझ्या मनात अजूनही आहे की समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये महिला आहेत, पण संसदीय ज्या संस्था आहेत, विधिमंडळ, लोकसभा, राज्यसभा याच्यामध्ये हवं तसं महिलांचं प्रमाण नाही. आपण धोरण ठरवलं, त्यामुळं ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, या सगळ्या संस्थेत, महानगरपालिका असो, इथं आपल्याला महिला दिसतात, इथं आपल्याला महापौर पदावर बसलेले दिसतात. हे सगळं आपण केलं आणि चांगली गोष्ट आहे, त्याचे फायदे आहेत, संस्थाही चांगल्या चालल्या. पण उद्याच्याला देशाच्या विधिमंडळामध्ये आणि पार्लमेंटमध्ये मुलींना का संधी देऊ नये? आज इंग्लंडमध्ये गेलो, युरोपमधल्या कुठल्याही पार्लमेंटमध्ये गेलो तर 35% नाही पण 50% स्त्रिया त्या ठिकाणी खासदार दिसतात, आमदार दिसतात. आणि हे करणं इथे आवश्यक आहे. आम्ही त्याच्यासाठी एक बिल मांडायचं ठरवलं. मी काँग्रेस पक्षाचा नेता होतो लोकसभेमध्ये आणि आग्रह करून आम्ही त्यावेळी ते बिल मांडायला लावलं. बिल मांडायला लावल्याच्या नंतर त्याचं समर्थन करण्याच्यासाठी काँग्रेसचा नेता म्हणून मी सभागृहात उभं केलं. माझं भाषण झालं आणि भाषण झाल्यानंतर मला कोणत्या चिठ्ठी पाठवली की जरा मागं बघा. माझी पहिली लाईनला माझी जागा होती आणि महिलांच्यासाठी आरक्षण विधिमंडळात द्यावं यासाठी मागणी करणारं माझं भाषण मागं बघितल्याच्या नंतर माझ्या पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे मी होतो, 70% लोक उठून गेले होते, त्यांना काही ते आवडलं नाही. आणि मुलायम सिंग नावाचे एक मंत्री होते, समाजवादी पार्टीचे नेते होते, त्यांचे चिरंजीव आज उत्तर प्रदेशमधले एक मोठे नेते आहेत. मुलायम सिंगनी पुढे येऊन ते बिल जे आम्ही मांडलं होतं त्याचे पानं फाडली आणि फेकून दिली. आणि त्या सगळ्या गोष्टीला सभासद खाजगी बैठकीमध्ये म्हणायचे की व्हायला पाहिजे, पण सभागृहात मत द्यायला काही कोणाची तयारी नव्हती. आणि त्यामुळे आजही या गोष्टीत काही फारसं झालं नाही. मध्यंतरी एक नवीन बिल झालं, पण त्याची अंमलबजावणी 29पासून होईल अशा प्रकारची तरतूद त्याच्यामध्ये केली गेली. अपेक्षा करूया की निदान 29 ते 29, पण या निमित्तानं महिलांना लोकसभा, राज्यसभा, विधानसभा या ठिकाणी आपण जर तितकी संधी देऊ शकलो तर माझी खात्री आहे की संसदीय संस्थांची गुणवत्ता ही वाढल्याशिवाय राहणार नाही. आज त्याची गरज आहे.
आज आपण महिला धोरणाचं हे 30 वर्ष होत आहेत, पण खऱ्या अर्थानं विधिमंडळामध्ये महिलांची उपस्थिती आणि सहभाग हा वाढलेला दिसेल. त्याच वेळेला या धोरणाच्या संबंधीचा आनंद माझ्या सरकारला होईल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.